भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नमस्कार मंडळी, कसे आहात आपण? आपण मजेत आहात ना? श्रोते हो, आज मी तुम्हाला स्वामी आपणास कोणता संदेश देतात ते सांगत आहे. मृत्यू हेच या मर्त्यलोकांचे अंतिम सत्य आहे असा संकेत करीतच समर्थांनी आपला देह ठेवला. परंतु श्री स्वामी आजही आपल्यात आहेत. त्यांच्या अस्तित्वाची प्रचिती आजही आपल्याला येत आहे. ज्याची स्वामींवर नितांत श्रद्धा आहे व भक्ती आहे त्यांना श्रीचा साक्षात्कार आजही होत आहे. कारण स्वामी आपल्याला सोडून गेलेलेच नाहीत, ते आपल्यातच आहेत. म्हणून तर त्यांनी समाधी घेण्याअगोदर काही क्षण म्हटले, अरे हट, मी मेलेलो नाही, मी जाणार नाही, मी सदैव तुमच्या जवळच राहीन. श्री स्वामी समर्थ हे आपल्या जवळच आहेत. स्वामींनी भक्तांना कधीही वाऱ्यावर सोडले नाही. कालही नाही आणि आजही नाही व उद्याही नाही. ते भक्तांबरोबरच असणार आहेत. मनुष्य स्वभाव ओळखूनच त्यांनी सर्वांना उपदेश केला आहे, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मग भिण्याचे आणि चिंतेचे कारणच काय? प्रत्यक्ष स्वामी आपले पाठीराखा आहेत. भिऊ नकोस, पुढे जात जा, संकटे दूर होईल. प्रत्यक्ष काळ जरी समोर आला तरी तुझ्यासाठी आम्ही काळाचा प्रतिकार करू. मग आम्ही पुढे का नाही जायचे? काळाला सुद्धा का घाबरायचं? अखेरच्या क्षणापर्यंत कार्य करीत राहा. हेच श्री स्वामी समर्थांनी प्रत्यक्ष कृतीतून आम्हाला दर्शविले नाही काय? प्रगती साधायची असेल तर पुढे जायचे असेल तर माणसाने एका जागी बसून न राहता प्रवाही असावे, पुढे पुढे जात राहावे, हेच तर स्वामींनी सांगितले. आळशी माणसाचे तोंड पाहू नये असे ते नेहमी म्हणत. श्री स्वामी समर्थांनी हे अनेक वेळा म्हटले आहे. कृतिशून्य माणसे त्यांना आवडत नव्हती. आळस हा माणसाचा शत्रू आहे. माणसाने नेहमी उद्योगी राहावे हेच त्यांचे म्हणणे होते. म्हणून ते म्हणत सुद्धा होते, मुंगी होऊन साखर खा. धैर्य गळून गेलेल्या आपल्या भक्तांना स्वामींनी विलक्षण उपदेश केला आहे. हम गया नहीं, जिंदा है. मी गेलेलो नाही व जाणार नाही. अनन्य भावाने माझे चिंतन स्मरण करा. मी तुमची काळजी घेईन. मी तुमचा योगक्षेम चालवीन. हा संदेश कोणालाही धीर देण्यास पुरेसा आहे.
स्वामींना आपली काळजी आहे, मग आपण धीर कशासाठी सोडायचा? स्वामींचा उपदेश अंमलात आणायचा आहे फक्त. वाडवडिलांच्या मार्गानेच जा, म्हणजेच कुळाचार कुळधर्म विसरू नका. अंधश्रद्धाळू होऊ नका. सोवळ्या ओवळ्याचे अवडंबर माजवू नका. जा, तुझे अपराध माफ केले आहेत. यापुढे सावधगिरीने वाग. शेत पिकवून खा, मिळेल त्यात संतुष्ट राहा. पण स्वामींचे दर्शन केव्हा होईल? आम्हाला तो कुठल्या रूपात होईल? प्रत्यक्ष स्वामींनी याबाबतीत म्हटले आहे, डोंगर बोलतील तेव्हाच उठेल. डोंगर तर केव्हापासून बोलू लागले आहेत. हिंदुस्तान हिंदुस्थानच्या सीमेनजीकच्या डोंगरावर तर बॉम्ब व गोळ्यांचे आवाज केव्हापासून येऊ लागलेत. स्वामी म्हणाले आहेत, पंढरी जळेल तेव्हा उठेल. पंढरी तर जळू लागली आहे. हिंदुस्थानातील कित्येक देवस्थानात आगडोंब उसळला आहे. कित्येक देवस्थाने हिटलिस्टवर आहेत. धर्मावर आक्रमण होत आहेत. धर्माला ग्लानी आलेलीच आहे. अधपाताचे पर्व चहू चहूकडे सुरूच आहे. समाजाला कोणी वाली नसल्यासारखी परिस्थिती बळावत चालली आहे. ही परिस्थिती अर्थातच बदलली जाणार आहे. सर्वांवर होत असलेली आक्रमणे थोपवली जाणार आहेत. समाजाचे होत असलेले अधपतन रोखले जाणार आहे. धर्माला जागृती देण्याचे कार्य पुन्हा सुरू होणार आहे. कारण स्वामी आपल्यातच आहेत. ते केव्हा तरी प्रकट होतील आणि समाजाला व राष्ट्राला धीर देतील, नेतृत्व देतील. हम किसी के ताबेदार नहीं म्हणत ते राजकर्त्यांच्या थोबाडीतही दोन लगावतील. सरकारात, शासनात जबाबदारीच्या ठिकाणी भ्रष्टाचार करणाऱ्यांना सुंदराबाईप्रमाणे दूरही करतील. मुलाबाळांच्या नावाने राजकारण करणाऱ्या आणि मुलाबाळांच्या हाती आपल्या कारभाराचे लगाम देणाऱ्या आजच्या काळात स्वामी चोळप्पासारख्या आपल्या सात जन्माच्या सोबत्याला आपल्यापासून तोडून पण टाकतील. स्वामी प्रकट होतील आणि अंध मुलाला दृष्टी दिली त्याप्रमाणे डोळे असून आंधळा झालेल्या आपल्या समाजाला नवी दृष्टी देतील. म्हणूनच आपल्याला निराश व्हायचे कारण नाही. स्वामी आपल्यातच आहेत. आम्हाला पुढे जात राहायचं आहे, कारण स्वामींनीच सांगितलं आहे, भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. माझ्या कथेला लाईक व सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.